कोल्हापूर रस्त्यावरील समर्थ कॉलनीत झालेली एकोणतीस लाखांच्या घरफोडी प्रकरणी पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीतील सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अंकली फाटा परिसरात करण्यात आली. राजू प्रकाश नागरगोजे आणि नितेश अडवय्या चिकमट अशी आरोपींची नावे आहेत. SANGLI कोल्हापूर रस्त्यावरील शहरातील एका व्यापाऱ्याचा बंद बंगला चोरट्यांनी फोडल्याचे उघडकीस आले होते. चोरट्यांनी सीसीटीव्हीचा वायर कापून कपाटातील अठरा तोळे सोन्यासह बावीस लाखांची रोकड असा एकूण अठ्ठावीस लाख बावन्न हजाराचा ऐवज लंपास करून पोबारा केला होता. याबाबत विनोद श्रीपाद खत्री यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांना घरफोडीतील सोने विक्री करण्याकरता दोघेजण अंकली फाट्यानजीक दुचाकीवर थांबले असल्याची माहिती मिळत तातडीने पथकातील कर्मचाऱ्यांनी परिसरात धाव घेतली असता तेथे दोघेजण दुचाकीवर थांबल्याचे निदर्शनास आले. पोलिसांना पाहताच त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्या सॅकमध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आढळली. पोलिसांनी दोघा संशयितांकडील चोरीतील एकशे ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, वीस लाखाची रोकड आणि ऐंशी हजाराची दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत केला. पोलीस चौकशीत दोघांनी समर्थ कॉलनीतील खत्री यांचा बंगला फोडल्याची कबुली दिली. Bureau report, S B N Marathi.